राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह संदर्भामध्ये महत्त्वाची सुनावणी सुप्रीम कोर्टामध्ये झालेली आहे. सुप्रीम कोर्टातील वकील विधिज्ञ ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे आपल्यासोबत आहेत. सिद्धार्थजी, मला सांगा की अभिषेक मनु सिंघवींनी युक्तिवाद केलेला आहे, म्हणजेच की शरद पवार यांच्या गटातर्फे काय युक्तिवाद झाला आणि अजित पवार यांनी आज नवीन एक युक्तिवाद केलेला आहे, त्याचा अर्थ काय?
बघा, ह्याला काय स्थगिती मिळालेली नाही आहे पवार साहेबांना, पण अभिषेक मनु सिंघवींचं पवार साहेबांच्या वतीने हेच म्हणणं होतं की आम्हाला 27 तारखेपर्यंत इलेक्शन कमिशननी एक नाव दिलेलं आहे, कारण राज्यसभेला फक्त नाव असतं, चिन्ह नसतं, तर तेच नाव आमचं कंटिन्यू राहू दे जोपर्यंत हा मेन निकाल येत नाही आणि जोपर्यंत लोकसभा होत नाही. लोकसभेपर्यंत आम्हाला हे नाव NCP Sharadchandra Pawar जे इलेक्शन कमिशननी अप्रूव्ह केलं आहे ते राहू दे. अजितदादांच्या वकिलांचं म्हणणं होतं नाही, ह्या नवीन नावात NCP आहे आणि आमचा मूळ पक्ष आम्हाला मिळालेला आहे, तर त्याच्यात पण NCP आहे, तर NCP Sharadchandra Pawar नाही, तुम्ही काहीतरी दुसरं नाव घ्या. तर सुप्रीम कोर्टाने ह्या मुद्द्यापुरते नोटीस इश्यू केली आहे. त्यांनी सांगितलं आहे की 2 आठवड्यात अजितदादांना ह्याच्यावर उत्तर द्यायचं आहे, त्याच्यानंतर 1 आठवड्यात रिजॉइंडर पवार साहेबांना फाईल करायचं आहे, 3 आठवड्यांनी हे मॅटर परत लागेल आणि त्यावेळेस सुप्रीम कोर्ट ठरवेल की हेच नाव राहील का. पवार साहेबांचं सिंपल म्हणणं होतं, जर इलेक्शन कमिशननी आम्हाला नाव दिलंय तर ते ठेवण्यात यावं जोपर्यंत तुम्ही निकाल देत नाही. आणि सुप्रीम कोर्टाने इलेक्शन कमिशनला असंही सांगितलंय की पवार साहेब उद्या नवीन चिन्हासाठी अप्लाय करतील आणि ते चिन्ह तुम्ही त्यांना एका आठवड्याच्या आत नवीन चिन्ह पण द्यावं.
कोणता चिन्ह असावं यावर काय चर्चा झाली का?
नाही, ते चर्चा नाही. डॉक्टर सिंघवी म्हणले पवार साहेबांच्या वतीने की आम्ही जी फ्री सिम्बलची यादी आहे इलेक्शन कमिशनची त्याच्यामधून एक चिन्ह घेऊ आणि इलेक्शन कमिशनला ते ऑप्शन देतील आणि जे इलेक्शन कमिशन फ्री सिम्बलमधून त्यांना अलॉट करेल ते चिन्ह ते घेतील. पण आज असं झालं की पवार साहेबांपेक्षा अजितदादांना जास्त ऑब्जेक्शन होते. त्यांचे वकील मुकुल रोहतगी म्हणले की हे जे नवीन नाव इलेक्शन कमिशननी दिलंय NCP Sharadchandra Pawar हे नसायला पाहिजे, तुम्ही नवीन नाव घ्या, तुम्ही वेगळा पक्ष स्थापन करा, कारण हे नाव आमच्या NCP सारखंच आहे आणि इलेक्शन कमिशननी NCP नाव आणि चिन्ह हे अजितदादांना दिलंय. तर त्यांचं स्ट्रॉंग ऑब्जेक्शन होतं. तर त्याच्यात कोर्ट म्हणलं की मतदार राजाला हे सगळं माहीत आहे आणि जरी त्यांच्या नावात NCP Sharadchandra Pawar असेल आहे, तुमच्याकडे NCP मूळ NCP आहे, तर मतदार राजा जेव्हा इलेक्शनमध्ये वोटिंग करेल तेव्हा तो ठरवेल. पण तरी पण 3 आठवड्यांनी आता कोर्ट परत ह्याच्यावर हे करेल आणि मेन निकाल यायला तर अजून काही महिने किंवा वर्ष पण लागू शकतो. पण आता आर्ग्युमेंट त्या नावावर आहे की NCP Sharadchandra Pawar नाव हे नसावं असं अजितदादांचं म्हणणं आहे.
हे अचानक हा मुद्दा आणण्याचं काय कारण असावं तुम्हाला वाटतंय?
नाही, मुद्दा आणायचं कारण त्यांचं आहे की आता स्थगितीचा विषय तर संपलेलाच आहे आणि त्यांना वाटतंय की नाव सेम असल्यामुळं अजितदादांना वाटतंय की त्यांना नुकसान होऊ शकेल इलेक्शनमध्ये. तर कोर्टाचं म्हणणं होतं आजकाल चिन्हावर किंवा नावावर जास्त नसतं, मतदार राजा सुज्ञ आहे आणि त्याला माहिती आहे कोणाला मतदान करायचं.
बरं,
आणि ते असंही म्हणले की बॅट चिन्ह जे पाकिस्तानमध्ये प्रॉब्लेम झाला होता इम्रान खानच्या पार्टीचा, तसा प्रॉब्लेम नको उद्भवायला इथं. तरी त्यांनी सांगितलंय की 3 आठवड्यानंतर आम्ही हे मॅटर ऐकू, तुम्ही दोघं तुमचं रिप्लाय रिजॉइंडर फाईल करा आणि आम्ही ठरवू. पण कोर्टाचा कल असाच दिसतोय की जे इलेक्शन कमिशननी पवार साहेबांना नवीन नाव दिलंय NCP Sharadchandra Pawar, हेच नाव ते कंटिन्यू ठेवतील लोकसभेपर्यंत. आता या मेन मॅटरचा निकाल यायला इलेक्शन कमिशनची जी ऑर्डर होती अजितदादांच्या बाजूनी, त्याला शिवसेनेसारखेच काही महिने किंवा एखादं वर्ष पण लागू शकतं. आता फक्त नावावर प्रॉब्लेम आहे अजितदादांना.
अच्छा, पण या केसचा परिणाम शिवसेनेवर होईल असं वाटतंय का? कारण तिकडे पण शिवसेना आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
नाही, त्याच्यात प्रॉब्लेम यायचा प्रश्न नाहीये, कारण एकनाथ शिंदेंना त्याच्यावर ऑब्जेक्शन नव्हतं आणि ते आधी इंटरिम ऑर्डर होती अंधेरीच्या इलेक्शनसाठी, नंतर ते सुप्रीम कोर्टानेच कंटिन्यू ठेवलंय की जोपर्यंत शिवसेनेचा मेन निकाल येत नाही तोपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव आणि मशाल चिन्ह उद्धव ठाकरे वापरू शकतात, त्याच्यात काही दुमत नाहीये. आता ह्यांना चिन्ह मिळालेलं नाहीये अजून, कारण राज्यसभेला चिन्ह नसते. ह्यांना सांगितलं होतं 27 पर्यंत तुम्ही हे नाव ठेवू शकता इलेक्शन कमिशनला, सुप्रीम कोर्ट इलेक्शन कमिशननी सांगितलं होतं. तर अजितदादांचं म्हणणं आहे की नाही, हे नावच चुकीचं आहे NCP Sharadchandra Pawar, कारण आमची खरी NCP आणि त्याच्यात NCP हे नाव आहे, तर ह्यांच्यात NCP नाव नसायला पाहिजे, असं अजितदादांचं म्हणणं आहे.
यापूर्वी असं कसं कधी झालेलं आहे का की अशा प्रकारचे पक्ष आहेत आणि नावं आहेत त्यांची दोन सिमिलर,
हो, नावावर झालंय, पासवानांच्या पार्टीमध्ये झालंय, तामिळनाडूमध्ये ADMKचं झालंय, पण त्याच्यावर कोर्टाने रुलिंग दिलेलं आहे. आणि आज पण कोर्टाचा कल असाच आहे की तुम्ही जर इलेक्शन कमिशननी त्यांना सांगितलं नवीन नाव द्या, त्यांनी नवीन नाव दिलं, इलेक्शन कमिशननी ते मान्य केलं, तर ते अजितदादांना त्यांचं म्हणणं होतं तुम्ही आता का ऑब्जेक्ट करताय, का ताणून धरताय, तरी पण त्यांचा विरोधच होता ह्या नावाला. ते म्हणत होते की तुम्ही दुसरं नाव घ्या. 3 आठवड्यात सुप्रीम कोर्ट ह्याच्यावर रुलिंग देईल की NCP Sharadchandra Pawar हे नाव लोकसभेपर्यंत राहील का नाही, किंवा इथून पुढं निकाल येईपर्यंत.
पण तोपर्यंत आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे मार्चच्या पहिल्या वेळेस.
तेच शरद पवारांचे वकील अभिषेक सिंघवींचं म्हणणं होतं, पण सुप्रीम कोर्ट म्हणले तसं काळजी नका करू, 3 आठवड्याच्या आत आम्ही हे करू. आणि जरी आचारसंहिता लागली तरी नाव आणि चिन्हाचा प्रश्न नोटिफिकेशन जेव्हा लागू होतं, म्हणजे जेव्हा तुम्ही फॉर्म भरायला जाता वगैरे त्यावेळेसपासूनच होतं.
अच्छा, परंतु तुम्हाला काय वाटतं की हा मुद्दा आणण्याच्या पाठीमागं काय कारण असावं? म्हणजे की मतदारांमधला संभ्रम असावा का नाव वापरल्यामुळं भीती का उशीर करणं?
नाही, स्ट्रॅटेजी अशीच असू शकते की ह्यांना स्थगिती मिळवण्यापासून रोकायचं आणि काउंटर अटॅक म्हणून असं दाखवायचं की तुमचं नाव पण तुमच्या नवीन नावावर पण आम्हाला ऑब्जेक्शन आहे. तर हे डिफेन्सच्या ऐवजी अजितदादा हे अटॅक करतायत आणि ते आता नावावरच ऑब्जेक्शन घेतायत जे इलेक्शन कमिशननी पवार साहेबांना दिलेलं आहे. आता कोर्ट त्याच्यावर कोर्टाने बोलून तर दाखवलंय की ह्याच्यात नसायला पाहिजे ऑब्जेक्शन, तरी कोर्ट म्हटलं की 3 आठवड्यात आम्ही निर्णय देऊ. आता मार्चमध्ये हे मॅटर लागेल तेव्हा समजेल की NCP Sharadchandra Pawar हे नाव त्यांना पुढे वापरता येईल का नाही. आणि नवीन चिन्हासाठी पवार साहेबांना उद्या अप्लाय करायचंय, इलेक्शन कमिशन 1 आठवड्याच्या आत त्यांना नवीन चिन्ह पण देईल.
बिलकुल, आणि त्यामुळं आणखीन वाट पाहावी लागणार आहे. परंतु अजित पवार यांच्याकडून जो नवीन मुद्दा मांडलेला आहे त्यामुळं मात्र या सुनावणीला उशीर होतोय हे नक्की. Ramraj Shinde, Zee Media, Delhi.